चला नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी महत्त्वाचा GR आलाय. तुमचा पुढील हप्त्या संदर्भामध्ये हा GR आहे. या GR संदर्भामध्ये काय आहे तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्यासंदर्भात हा GR आहे. ठीक आहे, पंचवीस सव्वीस जे काय आर्थिक वर्ष आहे या आर्थिक वर्षामध्ये लाडक्या बहिणीचा निधी वितरणासंदर्भात GR आहे. त्याच्यासोबत तुमचा राहिलेला हा ऑक्टोबर महिन्याचा जो हप्ता आहे या हप्त्यासंदर्भात सुद्धा याची माहिती आहे. जसं आजपर्यंत सरकारने जे काय GR काढलेले आहे तो GR आल्यानंतर साधारणतः GR समजा आज आला आहे, GR आल्यानंतर साधारणतः तिसऱ्या दिवस जो आहे, एक दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण आजपर्यंत झालेलं आहे. हा तुमचा जो GR आहे लाडक्या बहिणीचा हा आजचाच आहे. आज तारीख किती आहे तर एकोणतीस तारीख आहे, आजचा GR आहे. दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आजचा हा GR आहे. आणि तुमचा हाच हप्ता ऑक्टोबर जो महिना आहे या ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आता संपत आलेला आहे आणि ऑक्टोबरचा नोव्हेंबरमध्ये मिळत, परंतु आजपर्यंतचे GR आहेत हे GR जे काढले सरकारने एक जून महिन्यापासून जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर पर्यंत जे काय सरकारने GR काढलेले आहेत ते GR शक्यतो एक तारीख, दोन तारीख, तीन तारीख, चार तारीख आणि पाच तारखेपर्यंत आलेले आहेत. आणि याच्यात जर एक तारखेला GR आला असेल तर दोन ते तीन दिवसामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण झालेलं आहे. समजा आज हा एकोणतीस तारखेचा GR आहे आणि हा GR तुमचा कशा संदर्भात आहे, टोटल तुमचं पंचवीस आणि सव्वीस जे काय आर्थिक वर्ष आहे या आर्थिक वर्षात लाडक्या बहिणीला जे काय पैसे द्यायचं त्या पैशाच्या वितरणासंदर्भामध्ये जे काही पैसे लागणार आहेत त्या संदर्भात हा पूर्ण सविस्तर GR आहे तो पण आपण बघूया. परंतु तुमच्या या तारखेला जर GR आले तर तिसऱ्या दिवशी म्हणजे आज एकोणतीस तारीख आहे, एकोणतीस ऑक्टोबर हा GR संदर्भामध्ये आहे. आणि जर पैसे तुम्हाला शक्यता एक दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी म्हणजे एकतीस ऑक्टोबर या दिवशी पैसे येऊ शकतात. जर नाही आले तर मग एक तारीख, दोन तारीख आणि तीन तारीख किंवा चार तारीख, नोव्हेंबर महिन्याची एक तारीख, नोव्हेंबर महिन्याची दोन तारीख, तीन तारीख आणि चार तारीख या लाडक्या बहिणीच्या खात्यात पैशाचं वितरण होणार आहे. आता काही महिला अशा असतील ज्या कमेंट करतील की सर मला मागचा पंधरावा हप्ता जमा नाही झाला, तर त्या महिलांना लक्षात ठेवा तुमची EKYC प्रक्रिया जी आहे तर ही EKYC तुम्हाला करायची आहे. महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा आता स्पष्ट केलेलं आहे की लवकरात लवकर मुदतीच्या आत तुमची EKYC प्रक्रिया आहे ती पूर्ण करा. मध्यंतरी EKYC प्रक्रियेला स्टे दिला होता, परंतु आता EKYC प्रक्रियेला तुम्ही कुठल्याही वेळेत करा, साईट व्यवस्थित सुरू आहे. काही वेळेस थोडा एरर येतोय, परंतु साधारणतः एक दोन तीन वेळेस तिथं जर तुम्ही तुमचा आधार क्रमांक टाकला, थोडा एरर आला, थोडा वेळ परत प्रयत्न करा. तर अशा प्रकारे तुमची ई केवायसी प्रक्रिया होते आणि सकाळी जर चार ते सहा या वेळेत केले तर लवकरच होऊन जाते. आता प्रक्रिया त्यामुळे ज्या महिलांची ई केवायसी राहिली असेल, आता टक्केवारीमध्ये महिला ई केवायसी संदर्भामध्ये टक्का वाढलेला आहे. साधारणतः साठ टक्के महिलांपर्यंत ही केवायसी पूर्ण झाल्याची शक्यता आहे. चाळीस टक्केच महिला राहिल्या तर तुम्ही सुद्धा ई केवायसी लवकर करून घ्या. आणि पुढील तुमचा ऑक्टोबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तो तुम्हाला एकतीस तारखेला येऊ शकतो. जर नाही आला एकतीस तारखेला तर एक नोव्हेंबर, दोन नोव्हेंबर, तीन नोव्हेंबर आणि चार नोव्हेंबर पर्यंत तुमच्या खात्यात वितरण होऊ शकतं. ही मोठ्या प्रमाणात शक्यता आहे. आता ह्या जी आर संदर्भामध्ये काय सांगितलं ते पण सविस्तर आपण पाहूया. हे संपूर्ण बघा, हा जो आहे तुमचा, तर हा जी आर तुमच्या सोळाव्या हप्त्या संदर्भात किंवा ऑक्टोबरच्या हप्त्या संदर्भातला जी आर नाहीच आहे. तो जी आर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस, आता सव्वीस चालू होणार आहे, पंचवीस आणि सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्यासंदर्भामध्ये संपूर्ण जी आर आहे. आता या जी आर मध्ये काय दिलेलं आहे बघूया. बघा, आर्थिक वर्षात मागणी पत्र दिलेलं आहे. आता हे वेगवेगळे विभाग आहेत, तुम्ही पाहिलं असेल लाडक्या बहिणीसाठी इतर विभागातून सुद्धा सरकारने पैसे घेतलेले आहेत. तसंच सामाजिक सुरक्षा कल्याण, समाज कल्याण, अनुसूचित जातीसाठी विशेष घटक योजना, अनुसूचित जाती घटक कार्यक्रमात योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, सहाय्यक अनुदाने यासाठी बघा तीन हजार नऊशे साठ कोटी इतका तीन हजार नऊशे साठ कोटी इतक्या जे काय निधी आहे तो मंजूर केलेला आहे. किती? तीन हजार नऊशे साठ कोटी रुपये हा निधी त्या ठिकाणी मंजूर केलेला आहे. आणि वित्त विभागाचा जो काही संदर्भ आहे सात चार दोन हजार पंचवीस रोजीच्या परिपत्रकान्वये आणि दरवर्षी सरकार हेच या प्रकारचा तुमचा जी आर काढतंय. आणि दहा तारीख जी आहे प्रत्येक महिन्याची दहा तारीख, या दहा तारखेच्या आत मागच्या वेळेस सुद्धा सरकारने जी आर काढलाय. प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेच्या अगोदर लाडक्या बहिणीच्या खात्यात पैशाचं वितरण करण्यासंदर्भात हा जी आर आहे. आणि या जी आर मध्ये सुद्धा या जी आर मध्ये सुद्धा तीच माहिती दिली आहे. आता दहा तारीख म्हणजे कोणती? समजा जूनचा हप्ता तुम्हाला जुलैच्या दहा तारखेपर्यंत दिलाय, जुलैचा ऑगस्टच्या दहा तारखेपर्यंत, ऑगस्टचा सप्टेंबरच्या दहा तारखेपर्यंत, सप्टेंबरचा ऑक्टोबरच्या दहा तारखेपर्यंत आणि ऑक्टोबरचा नोव्हेंबरच्या दहा तारखेपर्यंत, म्हणजे प्रत्येक महिन्याचा पुढच्या महिन्या दहा तारखेपर्यंत तुम्हाला हप्त्याचं वितरण करण्यासंदर्भात आहे. आता हा जो काही निधी वितरण झालाय त्या संदर्भात थोडंसं आपण बघूया, वरती घेऊया थोडंसं. सहाय्यक अनुदान हे ते सदर निधी अर्थसंकल्पी वितरण प्रणालीवर काय आहे वितरित करण्यात आलाय. सदर वितरित निधी खर्च करताना नियंत्रक अधिकारी यांनी विहित पद्धतीने काटकसरी उपाययोजना करून खर्च करावा. सध्याच्या शासकीय धोरणास अनुसरून मंजूर आराखडा जो आहे या आराखड्यानुसार याच वर्षात निधी खर्च होईल याची दक्षता त्या ठिकाणी घ्यायची. तसंच उपलब्ध करून दिलेल्या निधी तरतुदीतून झालेल्या खर्चाचा अहवाल आपल्याला काय नाही, आपलं महत्वाचं इथे खाली होत आहे, वेग विभाग विभागातून घेतलेला आहे. आता इथं बघा प्रत्येक दिले त्यांनी, थोडंसं बघतो एक सेकंद हा.
ओके डन, एक सेकंद. आणि चॅनलला नवीन अजून सबस्क्राईब नसेल केलं, अनेक महिला आहेत सबस्क्राईब नसेल केलं, सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा, कारण पुढचा हप्ता कधी येणार आहे काय नेमकं सगळं तुम्हाला माहिती त्या संदर्भात देणार आहे. समाज कल्याण सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग, महिला व बालकल्याण विभाग यांना प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत पाठवण्याची दक्षता घ्यायची. किती तारीख? प्रत्येक महिन्याची दहा तारीख दिसतंय का? प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत पाठवण्याबाबत दक्षता घ्यायची. म्हणजे तुम्हाला पैसे येणार आहे प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेच्या अगोदरच येणार आहेत, परंतु कधी येणार आहेत? पुढच्या महिन्यामध्ये. म्हणजे हा महिना सुरू आहे, या महिन्याचा हप्ता तुम्हाला पुढच्या महिन्यात येणार आहे. या संदर्भात जी आर आहे लवकरच तुम्हाला पैसे सुद्धा वितरित होतील. तुमच्या खात्यामध्ये राहिला जो काही हप्ता आहे तो वितरित होईल. कार्यस्थान अधिकारी महाराष्ट्र शासन सुचिता साप्ते यांनी दिले आणि आजचाच आहे. ठीक आहे, ओके, आजचाच आहे. डेट सुद्धा आजचीच आहे, एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस. निधी वितरणासंदर्भात आहे संपूर्ण जी आर. त्यामुळे लाडक्या बहिणीला तुमच्यासाठी गुड न्यूज आहे, पैसे तुमच्या खात्यात वितरित होतील, कुठल्याही प्रकारे योजना बंद होणार नाहीये. जोपर्यंत सरकार आहे तोपर्यंत ही योजना सुरू राहणार आहे. अजून तुमचे काही प्रश्न असतील कमेंटच्या माध्यमातून मांडा. काही महिलांना अजून हप्ते आले नसेल काळजी करू नका, हप्ता तुमच्या खात्यात वितरित होईल. अनेक महिला आहेत ज्या महिलांच्या खात्यात पैसे वितरित झाले नव्हते त्या महिलांना सुद्धा पैसे जमा होतील, काळजी करायची आवश्यकता नाहीये. ताईंनो, हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा. पैसे काळजी करू नका, कुठल्याही तारखेला जी आर आल्यानंतर एक तिसरा दिवस चौथा दिवस तुमच्या खात्यात त्या पैशाचं वितरण झालेलं आहे, त्यामुळे चार तारखेपर्यंत सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे हे वितरित होतील. ठीक आहे, हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. काही प्रश्न असतील तर कमेंट करा. ठीक आहे, थांबतो.